नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. या दिवशी जमा होणार पीएम किसान योजनेच्या 22व्या हप्त्याचे 2000 रुपये. तात्काळ पूर्ण करा ही प्रक्रिया. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचा पीएम किसान योजनेचा 22वा हप्ता जो आहे, या 22व्या हप्त्याचे पैसे नेमके तुमच्या अकाउंटवरती कोणत्या तारखेला येतील याची माहिती आणि हे पैसे तुमच्या अकाउंटवरती येण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार याची माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात हे नेमके 22व्या हप्त्याचे पैसे हे तुमच्या खात्यावरती कधी येतील. बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 22व्या हप्त्याची प्रतीक्षा आता लवकरच संपण्याची शक्यता आहे. देशभरातील कोट्यावधी शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अतिशय दिलासादायक बातमी ही असणार आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 22व्या हप्त्याची तुमची आता प्रतीक्षा ही संपणार आहे आणि लवकरच 22व्या हप्त्याचे पैसे हे तुमच्या खात्यावरती येणार आहेत. नेमके हे पैसे तुमच्या खात्यावरती कोणत्या तारखेला येतील हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना वर्षभर आर्थिक आधार मिळावा यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 समान हप्त्यांमध्ये जमा होतात. बघा शेतकरी बांधवांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्पभूधारक जो शेतकरी बांधव आहेत आपले, अशा शेतकरी बांधवांना वर्षभराचा आर्थिक आधार मिळावा यासाठी आपलं केंद्र सरकार जे आहे, आपल्या केंद्र सरकारनं ही पीएम किसान योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आपले जे पात्र शेतकरी बांधव आहेत या पात्र शेतकरी बांधवांना दरवर्षी 6000 रुपये हे दिले जातात आणि हे पैसे जे आहेत हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 समान हप्त्यांमध्ये जमा होतात. म्हणजे 2-2 हजाराचे 3 हप्ते असे एकूण 6000 रुपये हे आपल्या शेतकरी बांधवांना मिळत असतात. सध्या 22व्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अद्यापर्यंत पीएम किसान योजनेचे 21 हप्ते मिळालेले आहेत आणि आता तुम्हाला 22व्या हप्त्याचे <clears throat> वाट पाहावी लागत आहे. तर तुमचा 22वा हप्ता हा नेमका कधी मिळणार याची एक महत्त्वाची अपडेट आता समोर येत आहे. मागील काही दिवसांपासून शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र केवळ वाट पाहून उपयोग नाही, काही आवश्यक प्रक्रिया पूर्ण न केल्यास अनेक शेतकऱ्यांचा हप्ता अडकू शकतो. त्यामुळे वेळेत योग्य माहिती घेऊन आवश्यक कामे पूर्ण करणे फार गरजेचे आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही 22व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहात, परंतु तुम्ही केवळ वाट पाहून काही उपयोग होणार नाही. तर काही तुम्ही आवश्यक प्रक्रिया ह्या पूर्ण केलेल्या नाहीत तर त्या आवश्यक प्रक्रिया ह्या तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायच्या आहेत, अन्यथा तुमचा हा 22वा हप्ता अडकू शकतो. म्हणजेच तुम्हाला 22वा हप्ता मिळणार नाही जर तुम्ही प्रक्रिया पूर्ण केल्या नाहीत. जर कोणत्या ह्या प्रक्रिया तुम्हाला पूर्ण कराव्या लागणार याची माहिती मी पुढे तुम्हाला देणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही कामे तात्काळ पूर्ण करा. बघा, जर तुम्हाला 22व्या हप्ता कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळवायचा असेल तर काही महत्त्वाच्या प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला 22वा हप्ता हा कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमच्या अकाउंटवरती मिळवायचा असेल तर तुम्हाला या ज्या प्रक्रिया आहेत ह्या प्रक्रिया वेळेत पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. सर्वप्रथम तुमचं e-KYC पूर्ण आहे की नाही हे तपासा. अनेक शेतकऱ्यांचा हप्ता केवळ e-KYC अपूर्ण असल्यामुळे थांबवला जातो. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही सर्वप्रथम e-KYC ची प्रक्रिया केलेली आहे का? जर ही e-KYC ची प्रक्रिया केलेली आहे तर हे तपासा की तुमचं खातं ऍक्टिव्ह आहे का आणि ही e-KYC प्रक्रिया व्यवस्थित पूर्ण झालेली आहे का हे तुम्हाला तपासायचं आहे. अशा बरेच शेतकरी आहेत की त्यांचा हप्ता हा e-KYC अपूर्ण असल्यामुळे थांबवला गेलेला आहे मित्रांनो. याशिवाय भूसत्यापन ही प्रक्रिया देखील महत्त्वाची आहे. त्यानंतर तुम्ही भूसत्यापन ही प्रक्रिया सुद्धा तुम्हाला करायची आहे मित्रांनो. यामुळे लाभ घेणारा व्यक्ती खरोखर पात्र शेतकरी आहे की नाही याची खात्री केली जाते. म्हणजेच भूसत्यापन प्रक्रिया ही जर तुम्ही केली, या प्रक्रियेमुळेच लाभ घेणारा व्यक्ती हा खरोखर पात्र शेतकरी आहे की नाही याची खात्री सरकार हे करत असतं मित्रांनो. काही राज्यामध्ये भूसत्यापन अनिवार्य करण्यात आले आहे. तसेच आधार कार्ड, बँक खाते आणि जमीन नोंदणी यामधील माहिती अचूक आहे की नाही हेही तपासणे गरजेचे आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपले जे शेतकरी बांधव आहेत, आपल्या शेतकरी बांधवांना काही राज्यांमध्ये भूसत्यापन प्रक्रिया ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. तसेच आधार कार्ड, बँक खातं आणि जमीन नोंदी यामधील माहिती अचूक आहे की नाही, म्हणजे तुम्ही तुमचे आधार कार्ड, बँक खातं आणि जमीन नोंदीवरील माहिती ही बरोबर आहे की नाही हे तपासणं गरजेचं आहे मित्रांनो. नावातील स्पेलिंग, खाते क्रमांक किंवा आधार क्रमांक थोडीशी चूक असली तरी हप्ता अडकू शकतो. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचं नावाचं स्पेलिंग, तुमच्या नावाच्या स्पेलिंग मिस्टेक मध्ये सुद्धा तुमचा हप्ता अडकू शकतो. त्यानंतर तुमचं खाते क्रमांक किंवा आधार क्रमांकात थोडीशी जरी चूक झाली तरी हा तुमचा हप्ता येणं बंद होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही ही प्रक्रिया व्यवस्थित पूर्ण करून घ्यायची आहे. तुमचा आधार क्रमांक, तुमचं खाते क्रमांक आणि नावाचं स्पेलिंग हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यामुळे अधिकृत पीएम किसान पोर्टलवर किंवा जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन आपली सर्व माहिती वेळेत अपडेट करून घ्या, जेणेकरून 22व्या हप्त्याचे पैसे थेट तुमच्या खात्यात येतील. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे की अधिकृत पीएम किसानचं पोर्टल आहे, त्या पीएम किसान पोर्टलवरती किंवा जवळच्या कृषी कार्यालय जे आहे त्या कृषी कार्यालयामध्ये जाऊन आपली सर्व माहिती वेळेत अपडेट करून घ्या. जर तुमची काही चूक झालेली असेल मित्रांनो तर तुम्ही ही चूक सुधारू शकता. तुम्ही अधिकृत पीएम किसान पोर्टलवर जाऊन ही चूक सुधारू शकता किंवा जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन सुद्धा तुम्ही ही तुमची चूक सुधारू शकता. तुमच्या नावामध्ये, खाते क्रमांकामध्ये किंवा आधार कार्डामध्ये जर काही चूक झालेली असेल किंवा e-KYC मध्ये काही चूक झालेली असेल तर तुम्ही यामध्ये लवकरात लवकर दुरुस्ती करून घ्यायची आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला हा 22व्या हप्त्याचे 2000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येण्यासाठी अडथळा निर्माण होणार आहे, याची तुम्ही पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघूयात नेमका 22वा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती कधी जमा होईल मित्रांनो. बघा, पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत नियमित कालावधीत हप्ते देण्यात आले आहेत. साधारणपणे दर 4 महिन्यांनी एक हप्ता त्यांच्या खात्यात जमा केला जातो. मागील हप्त्याची तारीख पाहता पुढील 4 महिन्याचा कालावधी फेब्रुवारी महिन्यात पूर्ण होत आहे. याच आधारे 22वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र सरकारकडून अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मग शेतकरी बांधवांनो, तुमच्या पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत जे जे हप्ते आलेले आहेत 21 हप्ते, हे 21 हप्ते नियमित कालावधीत हप्ते देण्यात आलेले आहेत. म्हणजेच तुमचे दर 4 महिन्यांनी तुम्हाला एक हप्ता हा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे तुमच्या अकाउंटवरती पैसे 21 हप्त्याचे हे आलेले आहेत प्रत्येक 4 महिन्याच्या अंतराने. परंतु मागील हप्त्याची तारीख पाहता पुढील 4 महिन्याचा कालावधी हा म्हणजे तुम्हाला मागील हप्ता जो मिळालेला आहे हा मागील हप्त्याची तारीख लक्षात घेता पुढील महिन्याचा हप्ता जो आहे तुमचा 22वा याचा कालावधी हा फेब्रुवारी महिन्यात पूर्ण होत आहे. म्हणजे तुम्हाला हे 22व्या हप्त्याचे पैसे फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची ही दाट शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये मित्रांनो एक तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट असणार आहे की बऱ्याच राज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका सुरू आहेत. त्या कारणास्तव सुद्धा तुमचा हा हप्ता 5 फेब्रुवारीच्या अगोदर तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतो अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला पीएम किसान योजनेविषयीच्या नवीन अपडेट विषयी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आणि शेतकरी अपडेटसाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.